महेंद्र भाऊ, त्यासाठी तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही की हे कसं करता येईल आपल्याला. सध्याची एक अतिशय महत्वाची गरज आहे. प्रांत साहेब, शिक्षणाधिकारी साहेब, विद्यार्थ्यांमध्ये दोन गट पडलेले आहेत. एक डिजिटली सक्षम, ज्याच्याकडे मोबाईल फोन आहे, आणि दुसरा डिजिटली असमर्थ. मला हे प्रकर्षाने, मी अपरांती अकॅडमी चालवतो, UPSC MPSCच्या विद्यार्थ्यांना मी नाहिरे वर्गाच्या विद्यार्थ्यांना, ज्यांच्याकडे काहीच नाही, त्यांच्यामध्ये स्वप्नांची रुजवात करतो. मी स्वप्न विकतो त्यांना आणि त्याच्या बदल्यात पैसे घेत नाही. म्हणजे ते फार मोठं काम आहे. कारण पहिल्यांदा माणसाला समर्थ बनवण्याच्या अगोदर त्याला स्वप्न पडलं पाहिजे की मला काहीतरी व्हायचं आहे. आपल्या या विभागाचे विभागीय आयुक्त माझे मोठे बंधू होते. तुम्ही सगळ्यांनी साहेबांनी नाव ऐकलं असेल. वैशिष्ट्य बघा, ते पहिल्या प्रयत्नामध्ये डेप्युटी कलेक्टर झाले. मी म्हटलं, आपल्या भावानी एक ट्रेंड सेट केलेला आहे, ट्रेंड सेट करणं. आता आपल्याला काही पर्याय ठेवला नाही. बरं, मी सायन्सचा विद्यार्थी, ते आर्ट्सचे विद्यार्थी, मला थोडं कठीण होतं, कारण मला युटर्न घ्यावा लागला होता. मी मेडिकलचा माणूस, MBBS करत बसलो, MD करत बसलो, ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना शिकवत बसलो. परंतु आईने अतिशय खोचकपणे सांगितलं, काय रे, तो झाला डेप्युटी कलेक्टर, तुझं काय? मी म्हटलं, हे इमोशनल ब्लॅकमेलिंग आहे की मला नको ते करायला सांगतेस तू. त्यानंतर बंधू भगिनींनो, पहिल्या प्रयत्नामध्ये मी DYSP झालो. पहिला प्रयत्न, एकदाच परीक्षेला बसलो. बरं, त्या काळामध्ये आम्ही विषय जे घ्यायचो, मोठ्या भावाचा विषय होता मराठी साहित्य आणि इतिहास. मी म्हटलं, भाई, तुझ्या नोट्स देशील का? तो म्हटला, सगळी घेऊन जा. मी म्हटलं, आपणही मराठी साहित्य आणि इतिहास, आता मेडिकलच्या माणसाने मराठी साहित्यात उडी मारणं म्हणजे आत्महत्या करणं. मराठी साहित्य आणि इतिहास घेतला.
आणि जसा माझा निकाल लागला तशी आई सरसावली. आता 3 वर्षापूर्वी माझ्या आईचं निधन झालं. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, ती तिची पुस्तकं MA ला लागलेली आहेत, चांगली लेखिका. माझं जसं पार पडलं तसं तिने माझ्या छोट्या भावाला सांगितलं. बघा, एक क्षमता वृद्धीच्या दृष्टीने सांगतोय मी तुम्हाला, हे तिने केलेली गोष्ट जी होती ती अमर्त्य सेनची गोष्ट आहे, जे महेंद्र भाऊंनी गरज ओळखली आणि केलं. माझा छोटा भाऊ ज्याची वकिली फार चांगली ठाण्यामध्ये चालत होती. आता वकील माणूस तुम्हाला माहिती आहे, अव्वाच्या सव्वा पैसे कमावतो आणि तो पैशातच सगळं भागतो. इकडे कोणी वकील असेल तर त्यांची मी माफी मागतो. जेव्हा छोट्या भावाला सांगितलं तेव्हा मी जे केलं होतं, मोठ्या भावाकडून सगळ्या नोट्स पळवल्या होत्या. त्या नोट्स अधिक माझ्या नोट्स, छोटा भाऊ आणि मी आमच्यात अंतर कमी असल्यामुळे ते मैत्रीचं नातं होतं. त्याने काही न बोलता पहिल्यांदा सगळ्या नोट्स ताब्यात घेतल्या. मला वाटलं काही रचत असेल, ठेवत असेल, कोणाला तरी शिकवणार असेल. तो म्हटला, भाई मी या सगळ्या नोट्स घेऊन जातो. मी म्हटलं, तुला काय कारण आहे, तू वकील माणूस. त्याने सांगितलं, नाही, मला पण परीक्षेला बसायचंय, कारण आईने मला अपमानित केलं. आईने अपमानित केलं होतं की प्रवृत्त केलं होतं? आईने प्रवृत्त केलं होतं. तेच विषय, इतिहास आणि मराठी साहित्य. आणि माझा छोटा भाऊ सुद्धा पहिल्या प्रयत्नामध्ये डेप्युटी CEO या पदावरती विराजमान झाला. आता जे चीफ सचिव, मुख्य सचिव होते मनोज सौनिक, हे अलिबागला CEO होते आणि त्यांच्या कार्यालयामध्ये माझा भाऊ हजर झाला. त्यानंतराने त्याने बघितलं, मी जसं म्हटलं की वकील माणूस बिना पैशाची नोकरी फार काळ करू नाही शकत. तो प्रत्येक क्षणाचं पैशात रूपांतर कसं करता येईल हे पाहत असतो. त्याने मला म्हटलं, भाई ही हमाली आहे. मी म्हटलं, कसं? याच्यात काहीच उत्पन्न नाही. मी म्हटलं, पगार मिळतो ना? काय किती पगार आहे तो? माझ्या एका क्लायंट कडून मला मिळतात. म्हटलं, मग मी चाललो परत. आणि असं करून त्यांनी पुन्हा वकिलीकडे गेले आणि आपली वकिली सुरू केली. आता बंधू भगिनींनो, असा विचार करा, मी तुम्हाला अगोदर जे सांगितलं की विद्यार्थ्यांमध्ये 2 प्रकार निर्माण झालेले आहेत जे आमच्या काळात नव्हते. आणि डेप्युटी कलेक्टर साहेब, शिक्षणाधिकारी साहेब तुमच्याही काळात नसतील.
डिजिटलायझेशन ज्या प्रकारे झालेलं आहे, मोबाईल फोनचा संचार तो त्या काळात तितका नव्हता, किंबहुना नव्हताच. आता जर विद्यार्थ्याकडे मोबाईल फोन असेल आणि ज्या विद्यार्थ्याकडे मोबाईल फोन नसेल तर शिक्षकाला सुद्धा प्रश्न निर्माण होतो की अरे, इतका हुशार विद्यार्थी, याला मी पुढे कसं घेऊन जाऊ, याच्याकडे मोबाईल नाहीये. बंधू भगिनींनो, आपण महेंद्र पगारे यांच्या मागे जर खरंच विचार केला असेल की फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात करायचा नसेल आणि खऱ्या अर्थाने मदत करायची असेल तर साधारण कमीत कमी किमतीला जर मोबाईल फोन मिळत असेल, 10 विद्यार्थी सिलेक्ट करा, अतिशय गरीब की जे घेऊ शकत नाही, आणि त्यांना जर माझ्याकडे आहेत धुणं भांड करणाऱ्या बाया, त्यांची 15 पोरं मी रोज घेऊन बसतो. तुम्ही फेसबुकवरती फोटो बघत असाल, माझ्या आजूबाजूला बसलेले असतात. त्यांना जर आपण मोबाईल फोन देऊ शकलो, त्यांना डिजिटली लिटरेट करू शकलो, तर मला वाटतं आताच्या काळामध्ये क्षमता वृद्धीचं ते अत्युच्च उदाहरण होऊ शकतं. आणि यासाठी मोबाईल फोन जर काही 10 विद्यार्थी सिलेक्ट करणार असतील महेंद्र भाऊ, तर मी त्यातल्या एका विद्यार्थ्यासाठी महेंद्र भाऊंना माझ्या पेन्शन मधले 10,000 रुपये द्यायला तयार आहे. कारण मला माहिती आहे काही लोकांना, काही विद्यार्थ्यांना मी आईकडून फक्त एकच वस्तू घेतली होती, मोबाईल फोन तिचा. मी म्हटलं ती कानाला लावायची, स्वतःच्या हातात असायचं. तर मला सगळ्या भावंडांना सांगितलं, मी म्हटलं आईची एक साडी द्या मला आणि मोबाईल. साडी कशाला, तर बिछाण्यामध्ये टाकून ठेवली. मला तो स्मेल तिचा असं सुरक्षित असल्याची भावना निर्माण करतो आणि त्याबरोबरच तिचा मोबाईल फोन. ज्या ज्या विद्यार्थ्याला जेव्हा अडचण येते त्याचा मोबाईल बघितल्यानंतर मी त्याला म्हणतो की हे माझ्या आईची देणगी आहे माझ्यासाठी, पण हा तुला मोबाईल येईपर्यंत वापर. आणि त्या विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावरती जो आनंद मी पाहिलेला आहे, कारण अशा अनेक विद्यार्थ्यांचं हे स्वप्न राहिलेलं आहे आजच्या काळामध्ये. जेव्हा श्रीमंतांच्या पोरांकडे आयफोन आहे तेव्हा साधे अँड्रॉइड फोन सुद्धा गोरगरीब दलित आदिवासी विद्यार्थ्यांकडे नाहीत. आपण जर खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांची गरज काय आहे हे ओळखणार असलो मी प्रांजळपणे सांगू इच्छितो की ही त्यांची गरज आहे, महाग आहे. ही गरज पूर्ण करण्यासाठी जो करणारा माणूस असेल त्याने एकच विद्यार्थी घ्यायचा. महेंद्र भाऊ म्हटले दोन दोन विद्यार्थी, मी एक विद्यार्थी घेईन आणि त्याला मोबाईल फोन देईन. अशा प्रकारचे 10 डोनर्स जर तुम्हाला मिळाले, आमचे सरकारी अधिकारी याबाबत मदत करण्यासाठी त्यांचा कोणी हात धरत नाही. वया 25 वर्ष सर्व्हिसमध्ये हेच काम करत आलो मी, की अशी काही कामं आणा माझ्याकडे जी मला करता येईल. आणि जे बसलेले असतात त्याच्यातला एक दोन माणूस लगेच सांगायचं त्याला, त्याच्या पुढे वर्णन करायचं, तो सांगतो साहेब मी एक देऊ का. दुसरा स्पर्धा म्हणून सांगतो साहेब मी पण एक देतो. तो लगेच देऊन आपण जर 10 मोबाईल फोन विद्यार्थ्यांना जर येवल्यामधल्या दिले गोरगरीब जनतेच्या, त्यासाठी त्याचा शैक्षणिक दर्जा बघू नका, नंतर त्याचा शैक्षणिक दर्जा कसा वाढतो ते बघा. त्याला मी म्हटलं कपॅसिटी बिल्डिंग. हा एक विषय आपण जर अतिशय गांभीर्याने घेतला तर आपण एक नवीन पॅटर्न येवल्याच्या मुक्तीभूमीमध्ये जन्माला घालू शकतो आणि तो सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पसरवू शकतो. माझ्या मनात याविषयी काही शंका नाही. दुसरा एक भाग चाललेला आहे, मला नेहमी वाटतं 11 तारीख ते 14 तारीख महात्मा फुले ते बाबासाहेब आंबेडकर, आपण नेहमी संयुक्त जयंत्या साजरा करतो त्यासाठी, आणि शिवराय असतातच. आपण या काळामध्ये जे वैचारिक पृथक्करण करतो, वैचारिक विश्लेषण करतो, चिंतन करतो, मंथन करतो, नवीन विचार जन्माला घालतो, या काळामध्ये हाच तो काळ आहे जेव्हा महाराष्ट्र नवीन विचार बघत असतो. आता मी आलो असतो का? आलो नसतो. हा काळ असा आहे की तो वक्त्यालाही खूप आकर्षित करतो की अरे ह्या काळामध्ये मला बोलवलेलं आहे तर गेलं पाहिजे. या काळामध्ये आपण नवीन विचार जन्माला घालताना सध्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अतिशय विचित्र पद्धतीची बोकाळलेली आहे. आपण सगळे हे मान्य करा, ज्याला डिसइन्फॉर्मेशन म्हटलं जातं, खोटी माहितीचा प्रसार प्रचार करून लोकांमध्ये दुही निर्माण करणे, त्यांची मनं कलुषित करणे आणि त्याच्या आधारे आपली राजकीय पोळी भाजून घेणे, असं जर कोणी करत असेल तर तुम्ही मला सांगा आपलं काय कर्तव्य आहे? अशा प्रकारे खोट्या माहितीच्या आधारे जर समाजामध्ये दुही निर्माण करून राजकीय पोळी भाजून घेतली जात असेल तर आपल्याला अशा ठिकाणी जगातले दोन विचारवंत आहेत. एक आहे नॉम चॉम्स्की नावाचे विचारवंत आहेत आणि दुसरे आपल्या स्वतःच्या रोमिला थापर आहेत, इतिहास तज्ञ, अर्ली इंडिया ज्यांनी पुस्तक लिहिलं. या दोघांचंही एकच म्हणणं आहे. दोन वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या विचारमंचावरती एकच विचार मांडला आणि तो विचार आहे की जेव्हा देशामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्माण होतं तेव्हा जे स्वतःला विद्वान समजतात ते जर शांत बसलेले असतील तर ते विद्वान नव्हे. म्हणून अशा काळामध्ये सर्व विद्वज्जनांना माझं कळकळीचं आवाहन आहे. फार काही मोठ्या सभेमध्ये, मोठ्या गॅदरिंगमध्ये तुम्ही तुमचे विचार मांडावे याची काही गरज नाही, कारण आता अगदी 10 मिनिटाचं भाषण जरी तुम्ही एखादा रेकॉर्ड करून जर जगापुढे मांडलं तर ते व्हायरल होतं. म्हणजे 15,000 डेडिकेटेड बघणारे प्रेक्षक आहेत, डेडिकेटेड. आणि त्यानंतर काही व्हिडिओ माझे 50,000 क्रॉस केलेला आहे. मला कोणीतरी सांगितलं, साहेब हे मॉनिटाईज करा म्हणजे तुम्हाला पैसे पण भेटतील. मी म्हटलं बाबा आज तिथपर्यंत मी अजून पोहोचलो नाही, चांगलं पेन्शन मिळतं. त्यामुळे त्याच्यातले पैसे कमवायचे, त्याच्यासाठी काहीतरी करायचं उचापती, हे आपले धंदे नाही. परंतु समाजाचं प्रबोधन करणे, समाजापर्यंत विचार पोहोचवणे, आणि कोणता विचार पोहोचवणे, ज्याद्वारे समाजामध्ये निर्माण झालेल्या दुहीचं परिमार्जन झालं पाहिजे, समाज एकसंघ झाला पाहिजे. बाबासाहेबांचं भाषण जे आहे ते फक्त एकच सांगतं की एकाच गोष्टीसाठी माझ्या मनात शंका आहे की या देशामध्ये कुठल्याही प्रकारची, बीबीसीवरचं भाषण आहे, कुठल्याही प्रकारची फूट पडू नये, दुही निर्माण होऊ नये, कारण आपले सगळे पराभव जे झालेले आहेत, अगदी सिकंदर आल्यानंतर आंबी जो त्याच्याकडे फुटून गेला आणि पौरसचा पराभव केला, आपल्याला सगळ्यांना स्टोरी माहिती आहे. त्या सगळ्या गोष्टींचं कारण आहे आपल्यात निर्माण झालेली दुही. आपण एकच गोष्ट करायची जी बाबासाहेबांनी सांगितली आहे की आपण कुठल्याही परिस्थितीत दुही निर्माण करणाऱ्या माणसाचा वैचारिक पद्धतीने विचारांच्या आधारे बिमोड करून जो समाजामध्ये विभक्त होणारी माणसं आहेत त्यांना पुन्हा एकत्र करून नवीन भारताची निर्मिती करण्याचा आपण एक विचार आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या या सभेत मांडूया. तर मी म्हणेन फार महत्वाचं फलित आपल्याला मिळालं.